जिथं रिसर्च आहे ना, तिथं पेशन्सची गरजच आहे. म्हणजे तुम्ही असं गिव्हअप करूच शकत नाही. आणि शेवटी कसं आहे, मी प्रयत्न केला आणि मला अपेक्षित रिझल्ट मिळाला नाही. पण शास्त्र असं सांगतं की मुळात अपेक्षाच करू नये रिझल्टची.
हं.
जो येईल तो रिझल्ट आहे. कारण फार तर चे परत परत ते तपासावं की नक्कीच हे बरोबर आहे ना. मग जे काही मिळालं आहे तेच खरं शास्त्र आहे ना. मग मग म्हणजे फेल्युअर असं म्हणताच येणार नाही त्याला. हां, माझ्या अपेक्षेप्रमाणे मला वाटत होतं तसं नाही होत आहे म्हणून असं नाही की ते बरोबर नाही आहे.
हं.
त्यामुळं म्हणजे स्वीकारायला पाहिजे ती गोष्ट आणि पेशन्सची तर गरज आहेच आहे.
हां, तू तुम्ही म्हणताय ते फार महत्वाचं आहे, की शास्त्र आपल्याला सांगतं, की जो काही परिणाम होईल त्याच्याकडे परिणाम म्हणून पहा.
हं. पहा, बरोबर आहे.
तो फक्त परिणाम आहे. तो तुला आवडणार आहे का नावडणार आहे, तो सुखकारक आहे का दुःखकारक आहे, या भावना बाजूला ठेव आणि त्याच्याकडे नॉन जजमेंटली बघ, की बाबा हा परिणाम आहे आणि आता ह्या परिणामाचं मी काय करू?
हो. नाही आहे हे. नाही. बाजूला ठेवायला पाहिजे. बरोबर आहे. हो. काय करू? तसंच होतं. आता माझ्याकडे पी एच डीलाच विद्यार्थी आहेत. एक सांगितलेलं असतं की असं असं करून बघ तू म्हणून. मग ते करून झाल्यावर म्हणतात की मॅडम हे हवं तसं मिळालं नाही. म्हटलं हवं तसं म्हणजे काय? तुला काय हवं होतं? तुला कसं माहिती की हेच होणार आहे म्हणून? फक्त मी म्हटलं जे आलंय ते परत दहा वेळा चेक कर नक्की. काहीतरी चुकांमुळे जर हे होत असेल तर आपण ते नक्कीच काळजी घ्यायला पाहिजे. पण पण परत परत तपासल्यावर जर तेच मिळत असेल तर तेच शास्त्र आहे ना. मग त्याला पुष्टी देणारी कोणती घटना असेल हा विचार कर तू आणि मग त्या दृष्टीनं बघ, मग ते कोडं उलगडेल असं.
क्या बात है!
म्हणजे पेशन्स तर लागतो, नक्कीच लागतो.
हां, आणि तो ॲक्टिव्ह पेशन्स लागतो आणि त्या परिणामांकडे नॉन जजमेंटली बघून त्याचं पृथक्करण करता आलं पाहिजे आपल्याला.
ॲक्टिव्ह पेशन्स लागतो. बघता आलं पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा मुद्दा फार महत्त्वाचा तुम्ही सांगितला. आता तुम्ही मगाशी म्हणालात ना, की तुम्हाला गाणी आवडतात, कविता आवडतात, हां, पावसाच्या वगैरे.
हं, हं. हं.
अ
<chuckles> हां, पावसाच्या वगैरे तर बऱ्याच आहेत. पण मला एक अ, एक गाण्यातले शब्द फार आवडतात. म्हणजे जसं मगाशी आपण डेटाबद्दल बोलत होतो ना किंवा अ, एकमेकांच्या सहयोगाबद्दल बोलत होतो.
हं.
म्हणजे असं आपल्याला म्हणता येत नाही की माझ्या इथं घडणारी घटना ही फक्त इथल्या गोष्टींमुळे घडते. वारं वाहत असतं दुसऱ्या बाजूवरनं. म्हणजे मला डेटा सगळीकडचाच मिळाला पाहिजे. असं नाही की तिथला डेटा मिळाला नाही तरी मला चालेल, आपण इंडियावरचा फक्त डेटा घेऊ, असं नसतं ते. तर त्याच्यावरनं मला एक मध्ये गाणं सुचलं होतं की एक अ, मधल्या काळातल्या पिक्चरमधलं होतं ते. अ, पंछी नदिया पवन के झोंके, कोई सरहद ना इन्हें रोके. हे आवडतं मला गाणं. <laughs> कारण अ, बरोबर आहे ना ते म्हणजे.
<laughs> क्या क्या बात है! म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या क्षेत्रालाच मुळी सरहद्दी मान्य नाहीत.
वारा नकाशा बघून वाहत नाही आणि पाऊस राजकारणी बघून पडत नाही.
हो. नाही. पडत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे. हवा तसा पाऊस नाही पाडू शकत.
त्यामुळं आपल्याला महत्वाची गोष्ट अशी कळली की हवामान शास्त्र हेच मुळी एका अर्थानं एक विश्वाला कवेत घेणारं शास्त्र आहे.
विश्व वैश्विक शास्त्र आहे. खरंच आहे, खरंच आहे.
आणि जरी आपण असं म्हणत असलो की विश्व अफाट आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जग आहे आणि ते जग अगदी छोटूल आहे, तरीसुद्धा एका बाजूने विश्वामध्ये जे चालतं ते अतिशय छोट्या प्रमाणात आपल्या ग्रहावरती सुद्धा चालूच असणार.
नक्कीच, नक्कीच. हो.
आणि त्या अर्थानं जरी तुम्ही ॲस्ट्रोफिजिक्स
अजून बाउंड्री आपण कक्षा जर विस्तारल्या तर मर्यादा तर म्हणजे पृथ्वीच्याही नाही आहेत त्याला.
हां तर तुम्ही अवकाशातच जाल.
नक्कीच आहे. हो.
हां, म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही अवकाशातच काम करताय, ॲस्ट्रोफिजिक्समध्येच काम करताय, फक्त जरा जवळ काम करताय.
हो, हो. हो, हो. हो, हो.
आणि तुमच्या निमित्तानं आम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट कळली, जी मला वाटतं तुम्हा सर्वांबरोबर मला शेअर करायला खूप आवडेल. काय असतं मेधाताई, काही जी शास्त्र असतात ती लोकप्रिय होतात
हं.
आणि ती इतकी लोकप्रिय होतात की मग लोक त्याच्या मागे जातात.
हं.
पण काही शास्त्र हे आपल्या जीवनाला अत्यंत उपयुक्त असूनही त्यांना ना ग्लॅमर मिळत नाही.
हं. हं.
या निमित्तानं ना ग्लॅमर नसलेल्या ज्ञानशाखा ज्या आहेत सगळ्या, त्यांना ग्लॅमर देण्याचं काम पुढच्या काळातले विद्यार्थीच करणार आहेत, संशोधकच करणार आहेत.
बरोबर. बरोबर. हं. खरं आहे. नक्कीच खरं आहे. बरोबर आहे.
म्हणून या आपल्या सत्राच्या निमित्तानं या सगळ्या ज्ञानशाखांना आपण म्हणतोय फक्त लढ म्हणा.
खरं आहे, खरं आहे. बरोबर आहे. <chuckles>
आणि त्या ज्ञानशाखांचा एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही आज आलात आणि खूप छान आम्हाला सोप्या भाषेत हवामान सांगितलं. हं, त्यामुळे आमच्या मनाच्या आतलं हवामान सध्या तरी चक्रीवादळापासून दूर आहे. <laughs> तुमचे खूप खूप धन्यवाद मेधाताई.